नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi विदर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत मुन्शी प्रेमचंद यांच्यासोबत गोदान या कादंबरीच्या सफरीवर. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर याचे मागील 18 भाग पाहायला विसरू नका. आजचा भाग 19. मिर्झा खुर्शीद यांचा क्लब आहे, आखाडा आहे आणि कचेरीतसुद्धा दिवसभर गर्दी असते. त्या भागात आखाड्यासाठी कुठे जागा मिळत नव्हती. मिर्झांनी जागा दिली. पहलवानांच्या बरोबर मिर्झाही जोर काढत. मोहल्ल्यातील पंचायती देखील इथेच होते. नवरा बायको, सासू सून, भाऊ भाऊ यांच्यातले तंटे इथेच सोडवले जात. दररोज कुठली तरी सभा व्हायची. इथे स्वयंसेवक ठरायचे, त्यांचे प्रोग्राम बनायचे. इथूनच नगराचं राजनैतिक संचलन व्हायचं. मागच्या सभेत नगर काँग्रेस कमिटीची अध्यक्ष म्हणून मालतीची निवड झाली. तेव्हापासून या जागेचा दिमाग आणखीनच वाढला. गोबरला इथे राहायला लागल्यापासून वर्ष झालं. आता तो साधासुधा ग्रामीण तरुण राहिला नाही. त्याने खूप जग पाहिलं आणि लोकांचे रंगढंगही समजू लागलाय. तरीही मुळात मात्र तो अद्याप खेड्यातलाच आहे. पैसा दातात घट्ट पकडतो. स्वार्थ कधीही सोडत नाही. कष्टाच्या बाबतीत कधी अंगचोरपणा करत नाही, कधीही हिंमत हारत नाही. पण शहराची हवा त्यालाही लागली आहे. त्याने पहिल्या महिन्यात केवळ मजुरी केली. अर्धपोटी राहून थोडेसे पैसे वाचवले. मग त्याने कोशिंबीर, आलू मटरची भाजी आणि दहीवडे विकण्यासाठी खोकं लावलं. त्यात जास्त फायदा पाहिला, तशी नोकरी सोडली. उन्हाळ्यात सरबत आणि बर्फाचं दुकान टाकलं आणि गरम चहासुद्धा देऊ लागला. आता त्याची रोजची मिळकत 2.5-3 रुपयांपेक्षा कमी नाही. त्याने इंग्रजी फॅशनचे केस कापून घेतले. उत्तम दर्जाचं धोतर आणि पंपशू वापरू लागला. एक लोकरीची गरम शाल घेतली. पान सिगरेटचाही शौकीन झाला. सभेला जाऊ लागल्यामुळे काही राजनैतिक ज्ञानही होऊ लागलं. राष्ट्र आणि वर्ग यांचा अर्थ समजू लागला. सामाजिक रूढींची प्रतिष्ठा आणि लोकनिंदेचं भय आता खूपच कमी झालं. रोज तिथे भरणाऱ्या पंचायतीमुळे त्याला निसंकोच बनवलं होतं. ज्या गोष्टीसाठी तो इथे घरापासून दूर तोंड लपवून बसला आहे, त्या तऱ्हेच्या किंबहुना त्याहीपेक्षा जास्त निंदास्पद गोष्टी इथे नित्य होत असतात आणि कोणी पळून जात नाही. मग त्यानेच का इतकं घाबरावं आणि तोंड लपवावं? इतक्या दिवसात त्याने एक पैसाही घरी पाठवला नाही. रुपये पैसे सांभाळून ठेवण्याच्या बाबतीत आईवडिलांना तो इतका चतुर समजत नाही. पैसे मिळताच ते आकाशात उडायला लागतील. दादांना लगेचच गयेला जाण्याची आणि आईला दागिने करण्याची लहर येईल. अशा व्यर्थ कामांसाठी त्याच्याकडे पैसे नाहीत. आता तो छोटासा महाजन झालाय. शेजारच्या एक्केवाल्याला आणि धोबिनीला व्याजावर पैसे उधार देतो.
या 10-11 महिन्यात आपली मेहनत, पुरुषार्थ आणि फायदा याच्या जोरावर त्याने आपलं स्थान निर्माण केलं आहे आणि आता तो झुनियाला इथे घेऊन येण्याचा विचार करतोय. तिसरा प्रहर आहे. रस्त्यावरील नळावर तो आंघोळ करून आलाय आणि संध्याकाळसाठी बटाटे उकडत लावले. एवढ्यात दाराशी मिर्झा खुर्शीद येऊन उभे राहिले. गोबर आता त्यांचा नोकर नाही आहे, पण तरीही तो त्यांचा तेवढाच आदर करतो. त्यांच्यासाठी जीव देण्याचीही त्याची तयारी असते. दाराशी जाऊन विचारलं, काय हुकूम आहे सरकार? मिर्झांनी उभ्या उभ्याच विचारलं, तुझ्याकडे काही पैसे असतील तर दे. आज 3 दिवस झाले, बाटली रिकामी आहे. खूप बेचैन वाटतंय. गोबरने यापूर्वीही 2-3 वेळा मिर्झांना पैसे दिले होते, पण आतापर्यंत वसूल करू शकला नव्हता. त्यांच्या हातात रुपये टिकतच नसत. इकडे आले तिकडे गायब. हे सांगू शकला नाही की माझ्याजवळ पैसे नाहीत किंवा मी देऊ शकणार नाही. मग दारूचीच निंदा करू लागला. आपण ती का सोडत नाही? ती पिऊन काही फायदा होतो का? मिर्झा खोलीच्या आतल्या खाटेवर बसत म्हणाले, तुला काय वाटतं, मी सोडू इच्छित नाही आणि केवळ शोक म्हणून पितो? मी त्याशिवाय जिवंतच राहू शकत नाही. तू तुझ्या पैशाची फिकीर करू नकोस. मी एक एक पाई चुकती करेन. गोबर अविचल राहिला. मी खरंच सांगतो मालक, माझ्याजवळ यावेळी पैसे असते तर आपल्याला नाही म्हटलं असतं का? 2 रुपयेसुद्धा नाही देऊ शकत? यावेळी तरी नाहीत. माझी अंगठी गहाण ठेव. गोबरच्या मनात लालसा निर्माण झाली. पण आता बोलणं कसं बदलायचं? म्हणाला, मालक हे काय बोलता आपण? पैसे असते तर आपल्याला दिली असते. अंगठी ठेवायची काय गरज? मिर्झा आजीजीने म्हणाले, मी तुला पुन्हा कधीही मागणार नाही. मला उभं राहवत नाही. या दारूमुळे मी माझी लाखाची मालमत्ता धुळीला मिळवली आणि भिकारी झालो. आता माझ्यातही जिद्द निर्माण झाली आहे. भीक का मागावी लागेना, पण मीही सोडणार नाही. गोबरने तरीही नकार दिला. तेव्हा मिर्झा साहेब निराश होऊन निघून गेले. शहरात हजारो लोक त्यांच्या ओळखीचे होते. कितीतरी लोक त्यांच्यामुळे पोटापाण्याला लागले होते. कितीतरी लोकांना त्यांनी अडचणीच्या वेळी मदत केली होती. पण अशांना अशा वेळी भेटणं त्यांना पसंत नव्हतं. अशा कितीतरी युक्त्या त्यांना माहिती होत्या की ज्यामुळे वेळोवेळी ते पैशाचा ढीग लावू शकले असते. पण त्यांना पैशाची कदर नव्हती. त्यांच्या हाताला पैसे जसे काही टोचायचे. कुठल्या ना कुठल्या निमित्ताने उडवून त्याचं चित्त शांत व्हायचं. गोबर बटाटे सोलू लागला. एका वर्षातच तो इतका व्यवहार चतुर आणि कुशल झाला होता की आश्चर्य वाटावं. ज्या खोलीत तो राहत होता ती मिर्झा साहेबांनीच दिली होती.
ही खोली आणि पुढचा व्हरांडा याचं भाडं 5 रुपये सहज मिळालं असतं. गोबर जवळजवळ वर्षभर तिथे राहतोय. या जागेचं काही भाडं मिळू शकेल असा विचारही त्याच्या मनात आला नव्हता. त्यामुळे त्यांनी गोबरजवळ कधी भाडं मागितलं नव्हतं, ना त्याने भाडं दिलं होतं. थोड्या वेळाने एक्केवाला पैसे मागायला आला. अलादीन त्याचं नाव, टकलू, तिरळा, खिचडीसारखी दाढी. त्याच्या मुलीची पाठवणी व्हायची होती. त्याला 5 रुपये हवे होते. गोबरने एक आणा व्याजावर पैसे दिले. अलादीन धन्यवाद देत म्हणाला, आता बायको मुलाला बोलावून घ्या, किती दिवस हाताने करत बसणार. गोबरने शहरातल्या खर्चाचं रडगाणं गायलं. थोड्या मिळकतीत संसार कसा होईल? अलादीन बिडी पेटवत म्हणाला, खर्च अल्लाह चालवेल भैया. विचार करा, किती आराम मिळेल. मी तर म्हणतो तुम्ही एकटे जेवढा खर्च करता तेवढ्यात गृहस्थी चालेल. बायकांच्या हाताने संपन्नता येते. खुदा कसम, मी जेव्हा इथे एकटा राहत होतो तेव्हा कितीही मिळवलं तरी खाण्यापिण्यात संपून जात असे. बिडी तंबाखूलासुद्धा पैसे उरायचे नाहीत. थकून भागून यायचं, घोड्याला दानापाणी द्यायचं, त्याचं बघायचं, मग नानाबाईच्या दुकानाकडे धावायचं. नाकात दम यायचा. जेव्हापासून घरवाली इथे आली त्या कमाईत तिच्याही रोट्या निघतात आणि आराम पण मिळाला. त्या संपलंच ना जगणं. मी तर सांगतो भैया, तुमची कमाई वाढेल. जेवढ्या वेळात बटाटे मटार उकडता तेवढ्या वेळेत 2-4 पेले चहा विकाल. चहा तर आता 12 मास चालतो. रात्री परत याल तेव्हा घरवाली पाय दाबेल, सगळा थकवा दूर होईल. ही गोष्ट गोबरच्या मनात रुतून राहिली. मग उतावीळ झालं. आता तो झुनियाला घेऊनच येईल. बटाटे चुलण्यावर तसेच राहिले आणि त्याने घरी जायची तयारी करायला सुरुवात केली. मग आठवलं, होळी येते. आता होळीचं सामानही न्यायला हवं. कृषी संस्कृतीत उत्सवाच्या वेळी जीव गहाण टाकून खर्च करण्याची जी प्रवृत्ती असते ती त्याच्यातही सजग झाली. या दिवसासाठीच तर त्याने पै पै जोडून ठेवली होती. आई, बहिणी व जुनियासाठी तो एक एक जोडी साडी घेईल आणि एक जोडी चप्पल. होरीसाठी एक धोतर आणि एक चादर. सोनासाठी तेलाची बाटली घेऊन जाईल. रूपासाठी जपानी बांगड्या आणि जुनियासाठी फणी, करंड्याची पेटी. त्यात तेल, सिंदूर, आरसा सगळं असेल. मुलासाठी टोपी, फ्रॉक. बाजारात हे कपडे तयार शिवलेलेच मिळतात. त्याने पैसे घेतले आणि बाजार गाठला. दुपारपर्यंत सगळ्या वस्तूंची खरेदी झाली. वळकटी बांधली. मोहल्लेवाल्यांना बातमी लागली. अनेक बायका, पुरुष त्याला निरोप द्यायला आले.
गोबर आपल्या घराची जबाबदारी त्यांच्यावर टाकत म्हणाला, तुमच्यावरच सगळं सोडून जातोय. देवाच्या मनात असेल तर होळीच्या दुसऱ्या दिवशी परत येईन. एक तरुणी म्हणाली, बायकोला घेतल्याशिवाय येऊ नका, नाहीतर घरात घुसू देणार नाही. दुसरी प्रौढ म्हणाली, नाहीतर काय, खूप दिवस चूल फुंकलीत, वेळच्या वेळी रोटी तर मिळेल. गोबरने सगळ्यांना रामराम केलं. त्याला निरोप द्यायला येणाऱ्यात हिंदू होते, मुसलमान होते, सगळ्यांशी मैत्री होती. सगळे एकमेकांच्या सुखदुःखाचे साथीदार होते. रोजा ठेवणारे रोजा ठेवत होते, एकादशी करणारे एकादशी करत होते. कधीकधी गमतीने एकमेकांची चेष्टाही करत होते. गोबर अलादीनच्या नमाजाला उठाबशा म्हणायचा. अल्लादीन पिंपळाच्या खाली छोट्या मोठ्या शिवलिंगांना बटखरे म्हणजे वजनं म्हणायचा. पण सांप्रदायिक द्वेषाची नामोनिशाणीही नव्हती. गोबर घरी चाललाय. सगळे त्याला खुशीने निरोप देत आहेत. एवढ्यात भुरा एक्का घेऊन आला. आता दिवसभर खेपा करून आला होता. त्याला कळलं गोबर चाललाय. तसाच एक्का तिकडे हाणला. घोड्याने जरा आडमुठेपणा केला. त्याच्यावर कितीतरी चाबूक उडवले. गोबरने एक्क्यावर सामान ठेवलं. एक्का पुढे निघाला. निरोप देणारे गल्लीच्या टोकापाशी निरोप द्यायला आले. मग गोबरने सगळ्यांना रामराम केला आणि तो एक्क्यावर बसला. रस्त्यावरून एक्का सरपटत निघाला. गोबर घरी जाण्याच्या खुशीत आणि भुरा त्याला पोहोचवण्याच्या खुशीत मस्त होते. घोडा नामी होता, चालत होता. बघता बघता स्टेशन आलं. गोबरने प्रसन्न होऊन एक रुपया काढला. भुराकडे करत म्हणाला, घे, घरवाल्यांसाठी मिठाई घेऊन जा. भुराने कृतज्ञतापूर्वक तिरस्काराने त्याच्याकडे पाहिले. तूही परका समजतोस? एक दिवस माझ्या एक्क्यावर बसलास तर काय तुझ्याकडून इनाम घ्यायचा मी? जिथे तुमचा घाम गळेल तिथे रक्त सांडायची तयारी आहे माझी. इतक्या कोत्या मनाचा नाही मी. आणि घेतले तर घरवाली मला काय जिवंत सोडेल? गोबरने पुढे काहीच म्हटलं नाही. खजील होऊन आपलं सामान उतरवलं आणि तिकीट घ्यायला निघाला. श्रोते हो, आजच्या भागात इथेच थांबूयात. पुढील भागात पाहूयात गोबर घरी पोहोचल्यावर आई वडील, बहीण, बायको यांच्या भावनांचे हेलकावे. तर भेटूयात पुढील भागात.